धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. कनोली मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो, आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते जलपूजन. धुळे तालुक्यातील नंदाळे शिवारातील कनोली मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. या धरणातील पाण्याचे धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते विधिवत जलपूजन करण्यात आले. कनोली नदीवरील कनोली धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने शिरूर पट्ट्यातील धरणाच्या लाभक्षेत्रात येणाऱ्या एकूण 1363 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होणार आहे. धुळे तालुक्यातील कनोली नदी आणि कनोली धरण क्षेत्रात यंदा समाधानकारक पाऊस झाल्याने कनोली मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला आहे. त्यामुळे धरणाच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. कनोली धरणातील पाण्याचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते बुधवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी जलपूजन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार कुणाल बाबा पाटील यांनी सांगितले की धुळे तालुक्यातील संपूर्ण शेती बागायती व्हावी म्हणून जास्तीत जास्त पाणी अडवून सिंचनाची कामे करण्याचा प्रयत्न राहिला आहे. विकासाची कामे करीत असताना शेतकरी सुखी झाला पाहिजे हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून लहान मोठे पाझर तलावांचे बांधकाम व त्यांची दुरुस्ती, साठवण बंधाऱ्याचे बांधकाम करणे, त्याचप्रमाणे धुळे तालुक्यातील विविध तलावातील साचलेला गाळ काढून सिंचन चळवळ राबविण्याच्या कामाला प्राधान्य देत असतो. यंदाच्या पावसाळ्यात कनोली धरण ओव्हरफ्लो झाल्याने माझ्यासह शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या धरणामुळे शिरूर परिसरातील एकूण 1363 हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा फायदा होईल. शिरूर, नाणे, सिताणे, विंचूर, तरवाडे, नंदाळे व परिसरातील गावातील शेतीला धरणातील पाणीसाठ्याचा उपयोग होणार आहे, अशीही माहिती आमदार पाटील यांनी यावेळी दिली. कनोली धरणातील पाण्याची साठवण क्षमता वाढावी म्हणून आमदार कुणाल पाटील यांच्या आमदार निधीतून सन 2019 मध्ये धरणाच्या सांडव्यावर फळ्या बसविण्यात आल्या आहेत. यासाठी एकूण 15 लक्ष रुपये निधी आमदार पाटील यांनी दिला होता. सांडव्यावर फळ्या बसविल्याने कनोली धरणाची सुमारे 110 MCFT साठवण क्षमता वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीची सिंचन क्षमता वाढीस फायदा झाला आहे. जलपूजनाच्या कार्यक्रमाला आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत ज्येष्ठ नेते रंगराव कोतेकर, बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, संचालक साहेबराव खैरनार, विशाल सेंदाणे, ऋषिकेश ठाकरे, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, माजी पंचायत समिती उपसभापती देवीदास माळी, जनार्दन देसले, पंचायत समिती सदस्य दीपक कोतकर, दीपक पाटील, कृष्णा पाटील, विजय पाटील, मधुकर पाटील, सरपंच सागर पाटील, ॲडव्होकेट BD Patil, Bhausaheb Desale, Nandale येथील अनिल पाटील, कैलास पाटील, ज्ञानेश्वर पाटील, संजय पाटील, विजय पाटील, शेषराव रामभाऊ पाटील, सुनील चिंधा पाटील, भानुदास पाटील, दगडू आढावे, गुलाब माळी, पप्पू भदाणे, नंदू भदाणे, शालिग्राम माळी, सरपंच पांडुरंग मोरे आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज आपण कनोली धरणावरती या ठिकाणी उभे आहोत. कनोली धरणाचं जलपूजन या ठिकाणी आपण आज केलं आहे. यावर्षी देवाच्या कृपेने खूप चांगला पाऊस होतो आहे आणि काही भाग सुटून गेला आहे, पण ह्या भागामध्ये आज यावर्षी चांगला पाऊस आहे आणि त्यामुळे कनोली धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. गेल्या काही वर्षापूर्वी आपण कनोली धरणाची उंची वाढवण्याकरता त्या ठिकाणी आपण मागे बघत असाल, त्या ठिकाणी सांडव्याची उंची ही आमदार निधीमधून 15 लाख रुपये आपण देऊन त्या ठिकाणी ह्या सांडव्याची उंची वाढवून घेतली होती आणि त्यामुळे तब्बल 110 MCFT म्हणजे 110 घन मीटर पाणी त्या ठिकाणी वाढलं, पाणी साठा वाढला आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये जे सिंचन होणार आहे या सिंचनाला याचा फार मोठा फायदा होतो आहे.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311.